नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
हळदी कुंकू म्हणजे राजकारण्यांना, मतदारांना आमिष दाखवण्याची संधीच असते. त्यात साड्या वाटप, लकी ड्रॉ, बक्षिसांची लयलूट. परंतु लोणावळ्यातील सामाजिक कार्यकर्त्या सौ नीता गायकवाड यांच्या हळदी कुंकूच्या छोटेखानी झालेल्या कार्यक्रमात महिला सक्षमीकरण व मुलींच्या सुरक्षिततेसाठी लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस हवालदार रिया सचिन राणे, मोनिका अरगडे, तेजश्री सोनवणे व लोणावळा शहरातील महिला, मुली यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने हळदी कुंकूचा कार्यक्रम साजरा केला. यात महिला सक्षमीकरण आणि महिला सुरक्षा यावर पोलीस कर्मचारी यांचे मार्गदर्शन ठेवले. या कार्यक्रमाला महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पाहूया कार्यक्रमाचा वृत्तांत.
मग की आता हे घे तू, हे घेतल्याशिवाय तुला पर्याय नाही. ब्रेन त्याला, मेंदू त्याला सांगतो की आता हे घे. मग जेव्हा तो मुलगा स्वतःहून मागायला जातो ना, तेव्हा हे लोक म्हणतात, अरे नाही नाही, ते दोन होते फ्री, आता पैसे द्यायला लागतील. मुलं कोणाची अडकली? आपलीच अडकली की नाही? म्हणून मुलांशी बोला. शाळांमध्ये होणारे गैरप्रकार हे आपल्याला टाळता आले पाहिजे. रस्त्यावर जाताना येताना मुलींची इतकी छेडखानी होते, पण ती मुलगी जेव्हा घरी आईला येऊन यायला सांगते ना, अरे नको नको, गप्प बस, आपली इज्जत जाईल, आपली इज्जत जाईल, असं आया बोलतात हो. पण तीच आई त्या मुलीला उठून घेऊन येऊन पोलीस स्टेशनला जर तक्रार दिली तर काय बिघडेल सांगा बरं? कसली इज्जत असते हो? लहान मुलीची छेड काढली, लहान मुलीला कुठेतरी बॅड टच, गुड टचचा स्पर्श केला, त्या मुलीला कळतं सगळं. पण त्या मुलीला जर तुम्ही असं घाबरवून ठेवलं की नाही नाही, आपली इज्जत जाईल, घरी बस, पण तेच जर तुम्ही पोलीस स्टेशनला तिला घेऊन आलात ना, तर तिचा कॉन्फिडन्स वाढेल. तिचा कॉन्फिडन्स वाढेल की नाही नाही, माझ्यासोबत चुकीचं घडलं होतं, पण माझ्या आईने मला सपोर्ट केला आणि मला पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन गेली. जो कोणी माणूस आहे त्याला शिक्षा झाली. करायला काय हरकत आहे? त्रास होतोय. आणि मग ती मुलगी पहिल्यांदा गप्प बसली, दुसऱ्यांदा गप्प बसली, समोरच्याच चांगलंच फावतोय हो. मग तो अजून मग पुढच्या स्टेपला जाणार. एकदा स्पर्श केला, दुसऱ्यांदा किस केला, तिसऱ्यांदा तर रेपच्या ह्याच्यावर वाटेवर पडतोय. कामशेत सारखी घटना. कामशेतला माहिती आहे तुम्हाला काय झालं होतं? अगदी दोन दोन वर्षापूर्वीची.
कोथुर्णे, कोथुर्णे.
एक 7 वर्ष, कोथुर्णे, कोथुर्णे गावची मुलगी, एक 7 वर्षाची मुलगी जी आपल्या आई वडिलांना 15 वर्षाने झाली होती. किती? 15 वर्षाने, नवसाची मुलगी बघा, 15 वर्षाने आई वडिलांना मुलगी झाली, 7 वर्षाची मुलगी. पण असाच बाजूला राहणारा एक मुलगा, त्याने अजून एका मुलीवर असाच अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्या मुलीने जाऊन आई वडिलांना सांगितलं, आई वडिलांनी लक्ष दिलं नाही, बोलले गप्प बसायचं. नेक्स्ट टाइम त्याने ह्या मुलीला टार्गेट केलं. त्या मुलीची जर तुम्ही अवस्था बघितली असतात ना, असं वाटेल की आत्ता आपण आत्ता इथल्या इथं स्वतःला हे करून घ्यावं.
त्या 7 वर्षाच्या मुलीवर त्या मुलाने बलात्कार केला होता. काय बलात्कार असेल सांगा बरं तो? 7 वर्षाची मुलगी, आपली लघवीची जागा अक्षरशः एवढं भगदाड पडलं होतं, भगदाड. काय असेल त्या मुली, म्हणजे काय त्या मुलीचा जीव किती तळमळला असेल विचार करा. कुठल्या ह्या अशा गोष्टी का होतात बरं? त्याच्यावर तो थांबला नाही, डायरेक्ट तिचं मानच हे केली. म्हणजे होता कुठे थोडासा जीव, तो सुद्धा गेला. इतकी भयानक कृत्य आपल्या आजूबाजूला घडतायत. तुम्ही थोडं दक्ष राहावा, ह्याच्यासाठीच दक्ष राहायचं. अहो, कुठलाही कुठला स्वतःचा काका असू दे, चुलता असू दे, कुणीही असू दे, मुलींच्या बाबतीत रिस्क घेऊ नका. आपली मुलगी जर स्वतःहून सांगते ना येऊन की मला त्या काकांनी असं केलं, तिच्या त्याच्यापासून लांबच ठेवा. तो काका आपल्याला महत्वाचा नाही, आपल्याला आपली मुलगी महत्वाची. आणि मग अशा जर प्रकार घडायला लागले तर बघा मग कुठेतरी आपल्या आजूबाजूला झाले. आता बदला की अहो मॅडम, ह्या मुलीच्या आईचंच हिच्यावर लक्ष नाहीये, कारण हिच्या आईचेच बाहेर अफेअर चालू आहे. मग हे कशासाठी? जर आपली 13-14 वर्षाची मुलगी आहे, वयात आलेली आहे, आणि हे त्या मुलीला आपण काय संस्कार देणार सांगा, जर बाहेरच तुमचे अशा अफेअर्स असतील. आणि जाणार, हे बघा, म्हणजे बाहेर जाणारी लेडीज, कामाला जाणारी लेडीज, हिच्या बाबतीतच मी बोलत नाही, घरात राहणाऱ्या लेडीज सुद्धा बाहेर इकडं तिकडं त्यांचं चालू असतं काय ना काय. का करतो आपण ह्या गोष्टी? कशासाठी पाहिजे? म्हणजे काय ह्याला पुढे काय बेस आहे का, किंवा पुढे जाऊन तुमचं काही ह्याच्याने कल्याण होणार आहे का? एका क्षणिक सुखासाठी एक असं काय म्हणतात, स्वप्न भुरळ पडणारी ती ही गोष्ट आहे ज्याच्याने आपलं अख्खं आयुष्य खराब होतंय. एक आत्ताच एक 2 दिवसापूर्वी एक केस आली. नवरा बिनव्यसनी आहे, नवरा बिनव्यसनी आहे, 30-35 हजार रुपये पेमेंट आहे. सकाळी 9ला डबा घेऊन बिचारा जातो बाहेर, संध्याकाळी 7ला येतो. मुलगा आहे 3 वर्षाचा, सासूबाई मुंबईला असतात, घरी कोणी नाही, दोघांचा राजा राणीचा संसार आहे. इतकं सगळं चांगलं असताना बघा, इतकं सगळं चांगलं असताना त्या बाईला काय दुर्बुद्धी सुचली, तिने बाहेर अफेअर्स चालू केले. ठीक आहे, केले तर केले. आता XYZ जो व्यक्ती आहे तो बाहेरच्या राज्यातला आहे. XY व्यक्ती जो आहे तो बाहेरच्या राज्यातला आहे.
माझा नेहमी असा प्रयत्न असतो की मुली व महिलांचं रक्षण आपण कसं करावं. तर आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे जर काही प्रॉब्लेम असेल तर आपण पोलीस स्टेशनला जायला घाबरतो.
घाबरतो, पण ते न घाबरता काय असेल ते महिला पोलीस आहे आपल्यासाठी, जेंट्स पोलीस असतात ते 24 तास आपल्या सेवेसाठी असतात. तर माझ्या कार्यक्रमात मी नेहमी असा प्रयत्न करत असते की जनजागृती व्हावी आणि महिला व मुली सक्षम व्हाव्या, यासाठी मी छोटे छोटे कार्यक्रम नेहमीच करत असते आणि तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला हजर असता. तर आज लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या सौ रिया सचिन राणे यांचा वाढदिवस असल्यामुळे एक त्यांच्या लहान बहिणीतर्फे एक त्यांना छोटीशी भेट माझ्यातर्फे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.